अशाच आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा चॅनलला सबस्क्राईब करा.
नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे विसरवाडी पोलीस ठाण्याच्या आवारात तक्रार दिन जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या कार्यक्रमात विभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती बकाराम गावित, उद्योगपती विजय अग्रवाल उपस्थित होते. यावेळी विसरवाडीसह परिसरातील पोलीस दूरक्षेत्र बीट अंतर्गत येणाऱ्या खेड्यापाड्यातील तक्रारदार, गैरतक्रारदारींच्या समस्या जिल्हा पोलीस अधीक्षकांनी जाणून घेत त्यांचे निवारण केले. तसेच आपापसात वाद न करता गावागावात एकजुटीने राहावे, आपसात प्रेम राहिले तरच गुन्हेगारीला आळा बसेल अशी माहिती दिली. यावेळी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सर्व पोलीस पाटील, तक्रारदार तसेच गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी police head constable Arun Kokani, Vijay Chaudhari, Suresh More, police constable Nikhil Thakare, Anil Rathod, Rama Thakare यांनी परिश्रम घेतले. Shri news, Mosin Shaikh, Visarwadi.
प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाहीच्या परंपराचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांतीपूर्ण वातावरणात निवडणुकांचे पावित्र्य राखू व निवडणुकीत निर्भयपणे.